या ठिकाणी आपल्याला पृष्ठफळ व घनफळ काढायचे. पृष्ठफळ आणि घनफळ. कोणताही चौकोनी पुठ्ठा घ्या, टेबल घ्या, डस्टर घ्या, कॉम्पास घ्या किंवा साधा सुद्धा आपला मोबाईल घ्या किंवा कोणतं पुस्तक जरी घेतलं तरी प्रत्येक या भागाला जर म्हटलं तर त्याला काहीतरी उंची आहे, काहीतरी लांबी आहे आणि काहीतरी रुंदी आहे. म्हणजे त्या ठिकाणी तीन बाजू येतात त्याला, एक लांबी, एक रुंदी आणि एक उंची. या ठिकाणी आपण काय केलं, एक चौकोनी खोकळा काढला, खोका काढलाय, ठोकळा. मग याला या ठिकाणी तुम्हाला कुठेतरी उंची दिसत असेल, लांबी दिसत असेल, रुंदी दिसत असेल, बरोबर आहे. मग या ठिकाणी आपलं गणित काय सांगतंय की बा इष्टिकाची तिचे घनफळ किंवा पृष्ठफळ, पृष्ठफळ व घनफळ. मग याला एक प्रकारे आपण इष्टिकाची ती नाव देऊया गणिती भाषेमध्ये. मग गणिती भाषेत इष्टिकाची तिचं घनफळ जर म्हटलं तर मग इष्टिकाची तिचे घनफळ म्हणजे काय, किंवा मग घनफळाचं सूत्र काय? घनफळ, घनफळ बरोबर बाजूचा घन, बाजू घन. ठीक आहे, हे एक सूत्र सांगता येईल. म्हणजे किती बाजू आहे त्याला? तीन बाजू आहे, एक लांबी, एक रुंदी आणि एक उंची आहे. ओके, आता या ठिकाणी हा पुठ्ठा बघितल्यानंतर या पुठ्ठ्याला आपण जर मोजलं, समजून घ्या, आपण जर मोजलं तर याला किती भाग येतात? सहा भाग येतात. त्याला चार पृष्ठफळ येतात, सहा पृष्ठफळ आहे याला, लक्षात ठेवा. निरीक्षण केलं तुम्हाला सहा पृष्ठ तुम्हाला दिसतील, तुम्हाला तुम्हाला सहा पृष्ठ जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी दिसते. मग या ठिकाणी मग या ठोकळ्याचे घनफळ घ्या किंवा मग या दिलेल्या चौकोनाचे घनफळ घ्या. या घ्यायला गेलं तर मग त्याचं सूत्र घ्यायचं झालं तर घनफळ, चौकोनाचे घनफळ किंवा मग ठोकळ्याचे घनफळ किंवा इष्टिकाचे तिचे घनफळ, त्याचं सूत्र आहे घनफळ म्हणजे बाजूचा घन. पुन्हा अजून घनफळ बरोबर, कारण मी तुम्हाला म्हटलं की याला बाजू किती आहेत? तीन, लांबी आहे, रुंदी आहे, उंची. म्हणून घनाचे घनफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, हे याचं सूत्र आहे. हे पाठच ठेवायचं, हे प्रत्येकाच्या पाठ राहील, लक्ष देते, पाठच ठेवायचं. मग या ठिकाणी आपलं गणित दिलंय, ते गणित आपलं समजून घ्यायचंय. समजून घेतल्यानंतर अनेक गणित येतील. एक गणित समजलं की मग अनेक गणित सोडवणं सोपं होतं. या ठिकाणी गणित काय दिलंय, एका खोक्याची लांबी, समजून जनरल हा खोका आहे, आपण दोन खोके काढले, ठीक आहे. एका खोक्याची लांबी वीस सेंटीमीटर आहे. लांबी किती आहे?
लांबी आहे वीस सीएम सेंटीमीटर. त्याच्यानंतर रुंदी किती आहे सांगा मला? दहा पॉइंट पाच सेंटीमीटर. त्याच्यानंतर उंची किती आहे? उंची आहे आठ सेंटीमीटर. मग या ठिकाणी तिन्ही बाजू आपल्याला दिलेल्या आहेत. मग आपला काय काढायचं सांगितलं या ठिकाणी त्यांनी? घनफळ काढायचं सांगितलं. काय सांगितलं काढायचं? घनफळ. म्हणून मग काय सांगितलं त्याने? एका खोक्याची लांबी, मग खोक्याचे घनफळ म्हणून लिहायचं आपण, खोक्याचे घनफळ बरोबर काय लिहिणार? लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. ओके, मग ठीक आहे, आपल्याला या ठिकाणी सर्व माप भेटलेली, या ठिकाणी माप भेटलेली. मग लांबी, लांबी किती भेटलेली? वीस, वीस गुणिला रुंदी किती आहे? दहा पॉईंट पाच, दहा पॉईंट पाच गुणिला त्याच्यानंतर उंची किती आहे? आठ गुणिला आठ. या सर्वांची गुणाकार करा. घनफळ, घनफळ बरोबर किती आलाय गुणाकार? किती आला मग गुणाकार याचा? सोळाशे ऐंशी चौरस सेंटीमीटर. हा याचं जे आलेलं आहे हे खोक्याचं काय आलं? घनफळ आलेलं आहे.